रामकृष्ण हरे. सज्जन हो, कार्तिकी वारी भाग 7वा. कार्तिकी वारीच्या निमित्ताने 7 तरी भाग करावेत असं आपल्या मनामध्ये होतं आणि त्याप्रमाणे आजचा समारोपाचा हा 7वा भाग आहे. शेवटची विनवणी संत जनी परिसावे, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी. तुकाराम महाराजांचा अभंग आहे. तुकाराम महाराज म्हणतात की शेवटची विनवणी, विनवणी म्हणजे विनंती, हा अभंग समारोपाला घेतात. जसं हेची दान देगा देवा वगैरे हे जे अभंग आहेत ना, शेवट समारोप असताना असे अभंग केल्या जातात. आता वास्तविक 7 दिवस झाल्यानंतर 8वा काल्याचं Keertan वगैरे असावं, पण काल्याच्या कीर्तनाचे व्हिडिओ आपले झालेले आहेत, त्यामुळे तो विषय आपण टाळलेला आहे. तुकाराम महाराज विनंती करतात. कोणाला विनंती करतात ते याच्यामध्ये वर्णन आहे. विनंती 2 प्रकारची आहे. एक व्यावहारिक विनंती आहे आणि एक पारमार्थिक विनंती आहे. व्यावहारिक विनंती जी असते ना, तर नवरा बायकोची विनंती करतो, अगं तसं नको येड्यावानी करू, बायको रागवते अगदी, दुर्गा भवानीचा अवतार, कालिका मातेचा अवतार घेऊन वगैरे, एखाद्या वेळेला बरंच उग्र स्वरूप धारण करते. मग तो विनंती करतो, विनवणी करतो, नाही नाही म्हणे घटस्फोट घेईन, अरे नाही तुझ्या पाया पडतो. हा सांगायचं की का तरच संसार होईल. काही वेळेला बायकोला विनंती करावी लागते आणि काय वेळेला बायकोने नवऱ्याला विनंती करावी लागते. नवरा म्हणतो ह्या घरदार सोडून जाईल, संन्यास घेईल. ती म्हणते नका असं करू, आता आपले लेकरं बाळ हे सगळं. मग बायको नवऱ्याची विनंती करत तरच संसार होतो. तेव्हा परिवार जर चांगला ठेवायचा असेल, भावबंदकी असेल, मेहुणे असतील, मेहुणे असतील वगैरे सगळा परिवार, तर वेगवेगळ्या प्रसंगामध्ये वेगवेगळ्या लोकांना विनंती करावी लागते, तरच तो परिवार एकसंध राहतो.
पैशासाठी मित्रमैत्रिणींना विनंती करावी लागते, 10,000 रुपये उद्या द्या हो, आमचं काय लग्नाचं काम आहे आणि त्या 10,000 अडलं आहे, तर मग तिथे विनंती करावी लागते. नोकरी वगैरे लावायची असेल, काही सरकारी काम असेल तर मग आमदार खासदारांना मंत्र्यांना विनंती करावी लागते, आमचं एवढं गोविंदाला चिटकून द्यावं कुठंतरी. म्हणजे हे झाल्या व्यावहारिक विनंती आहेत. आणि पारमार्थिक जी विनंती आहे ना, तर ती फक्त संत आणि भगवंत या दोघांनाच विनंती करायची असते. व्यवहारातली विनंती ही क्षणिक असते, कदाचित त्याच्यामध्ये दुःख निर्माण होऊ शकतं. पैसे मागितले, घेतले, खर्च झाले आणि वेळेवर देता आले नाही तर भांडणं होतात. सगळ्या गोष्टी ह्या सतत हलणाऱ्या आहेत. पण या ज्या पारमार्थिक दोन विनंत्या आहेत ना, संत आणि भगवंत यांना केलेली विनंती अक्षय असते, आनंददायक असते. तेव्हा तुकाराम महाराज कोणाला विनंती करतात ते ऐका. शेवटची विनंती असते बघा, म्हणजे कार्यक्रम संपला किंवा काही का हे झाला की बोलणं झालं की विनंती असते. विनवणी संत जनी परिसावे, संतांना विनंती करतात, संतांना विनंती करावी. कै मी उद्धार पावेन, कै कृपा करेल नारायण, असं सांगा तुम्ही संत जन, करा समाधान चित्त माझे, कैये खंड येईल कर्म. अशी विनंती संतांना करावी. विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासे. काय विनंती करतायत तुकाराम महाराज संतांना की विसरतो न पडावा माझा, कोणाकोणाला? देवा आणि तुम्हासे. देवाला माझा विसर पडू नये हीच माझी विनंती आहे. आणि तुम्हासी, तुम्ही पण मला विसरू नये, म्हणजे संत आणि भगवंत यांचा विसर न व्हावा, अशा प्रकारच्या दोन विनंत्या तुकाराम महाराज करतायत. तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतायत, आता फार बोलो काही, आता फार बोलो काही, अवघे पायी विदित, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासे.
आता फार बोलो काही, काय किती बोलायचं हो, फक्त माझं दोनच महत्त्वाचे मुद्दे. अवघे पायी विदित, तुम्हाला सगळं माहिती आहे की मला काय लागतं. तेव्हा संत आणि भगवंत यांना माझं हृदगत कळतं आहे आणि म्हणून माझी विनंती संतांना आणि भगवंताला आहे, माझा विसर न पडावा. तो का म्हणे पडिलो पाया, तो का म्हणे पडिलो पाया, करा छाया कृपेची, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासे, माझा देवा तुम्हासे. तो का म्हणे पडिलो पाया, पाया पडतो तुमच्या, करा छाया कृपेची, माझ्यावर कृपेची सावली करा. कृपा हा शब्द फार महत्त्वाचा आहे. संतांची कृपा आणि भगवंताची कृपा आणि आत्मकृपा अशा तीन प्रकारच्या महत्त्वाच्या कृपा आहेत. संतांची कृपा म्हणजे काय, अनेक अभंगात आलेलं आहे. कृपाळो सज्जन तुम्हे संत जन, एवढे कृपादान तुमचे मज, आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा. इथे कृपा शब्द आलेला आहे. कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, एवढी कृपादान द्यावे मज, मला द्या. आणि भगवंताची एक कृपा लागते. तो का म्हणे कृपा करील नारायण, तरीच महिमान येईल कळो. एक भगवंताची कृपा लागते. आणि तिसरी, या दोन कृपा झाल्या की तिसरी जी कृपा आहे ती आत्मकृपा आहे. म्हणजे स्वतः माणूस मग आनंदी राहतो संतांची आणि देवाची कृपा झाल्यावर. आणि आनंद हेच देवाचं स्वरूप आहे. हा देवभेटीचे लक्षण चित्ते राहे समाधान. तेव्हा आत्मकृपा दोन कृपेनंतर होते. या तिन्ही कृपा झाले की मनुष्य कृतार्थ होतो. असं कृतार्थ होण्यासाठी संतांना आणि भगवंताला आपणही विनंती करा. आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल, यात संशय नाही, नक्की होईल. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ऐकत रहा, ज्ञान वाटीत रहा, आनंदी रहा. रामकृष्ण हरे.